पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून पाच मिनिटाच्या अंतरावर आपल्या हक्काची सदनिका प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर खरेदी करण्याची सुवर्ण संधी घेऊन आलंय Maharashtra गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणजेच म्हाडा. सर्व सुविधांयुक्त वन बी एच के दोनशे चोवीस सदनिकांचा भव्य असा गृहप्रकल्प, तोही विना लॉटरी शिवाय, जिथे मिळणार बाजाराच्या तुलनेनं कमी दर, सर्व अत्याधुनिक सुविधा जसे की अंतर्गत रस्ते, पाणी पुरवठा, मलनिस्सारण व्यवस्था तसेच सार्वजनिक सेवाकरिता सोलर सिस्टीमची व्यवस्था. आजच भेट द्या. सर्वे नंबर पंचवीस अ ऑब्लिक एक, पंढरपूर सेशन कोर्टाजवळ व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेलगत, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. संपर्क नऊ तीन शून्य नऊ आठ आठ दोन शून्य तीन नऊ.
जिल्ह्यात ऑमलेटच्या दुकानावर काम करणाऱ्या तीस वर्षीय तरुणाचा धारदार शस्त्राने गळा चिरून खून केल्याचा प्रकार घडला आहे. जालना रोडवरील सेंट फ्रान्सिस शाळेच्या मैदानावर ही घटना उघडकीस आली आहे. घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. सुरेश भगवान उंबरकर वय वर्ष तीस असे मृत तरुणाचे नाव आहे. सुरेश हा कुटुंबासह कैलासनगर भागामध्ये राहत होता. लग्नानंतर काही दिवसातच त्याचा घटस्फोट झाला होता. सुरेश हा कुक असल्यामुळे तो काही दिवसापासून हेडगेवार रुग्णालयासमोर असलेल्या ऑमलेटच्या दुकानावर काम करत होता. मंगळवार दिनांक चौदा ऑक्टोबर सुरेश हा कैलासनगर भागामध्ये मित्रांसोबत गेला होता, तेव्हा एका वादादरम्यान त्याची हत्या करण्यात आली. रात्रीच्या सुमारास जालना रोडवरील सेंट फ्रान्सिस शाळेच्या मैदानावर अंधार असतो, त्यामुळे या मैदानावर अवैध धंदा करणाऱ्यांनी व नशेखोरांनी अड्डा बनवला होता. त्यामुळेच या मैदानावर रात्रीच्या सुमारास काही मद्यपी आले होते. हे मद्यपी ज्या ठिकाणी दारू प्यायला बसणार होते तिथेच मारहाण होत असल्याचे त्यांनी पाहिले. मद्यपींनी जवळ जाऊन पाहताच एका तरुणाचा धारदार शस्त्राने गळा चिरून खून झाल्याचं त्यांना स त्यांना दिसून आलं. त्यानंतर त्यांनी तातडीने ही सर्व माहिती जवाहरनगर पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक निर्मला परदेशी, सचिन कुंभार, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संभाजी पवार हे अधिकारी कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. तिथे पोहोचताच एक तरुण रक्ताच्या थारोळ्यात पडलेला त्यांना दिसून आला. त्यांची ओळख पटवली असता तो सुरेश उंबरकर असल्याचं समोर आलं. घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरल्याने घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. नातेवाईकांनी देखील घटनास्थळी येऊन टाहो फोडला. घटनेची माहिती मिळताच फॉरेन्सिक विभागाचे कर्मचारी देखील घटनास्थळी दाखल झाले होते. घटनास्थळी पंचनामा करण्यात आला असून सुरेश उंबरकर याचा खून नेमका कोणी केला आणि खून करण्यामागचा उद्देश काय होता, तसेच ओळखीच्यांनी खून ओळखीच्यांनी खून केला असल्याचा संशय पोलिसांना आहे. दरम्यान या प्रकरणाचा पुढील तपास जवाहरनगर पोलीस करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.